संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना सोबतच जे दिव्यांग बांधवांकरिता विधवा पेन्शन योजनेचे जे लाभार्थी आहेत या सर्व लाभार्थ्यांकरिता एक थोडीशी अपडेट आलेली आहे. कारण की एस एस महा I T या पोर्टलवर दोन दिवसा अगोदर सत्तावीस तारखेपासूनच एका दिवशी दोन वेळेस मॅसेज चेंज झाले होते. नोटिफिकेशन, त्या नोटिफिकेशनमधल्या तारखा चेंज झालेल्या होत्या आणि आज सकाळपासूनच अपडेट घेण्याचा प्रयत्न होता. मान्य आहे, काल खूप मोठी घटना घडलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे घटनेमध्ये वारलेले आहेत. त्यानुसार सध्या काहीतरी माहिती जुळवणे, घेणे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणे काही योग्य वाटत नव्हतं एवढ्या मोठ्या घटनेच्या नंतर, एवढ्या मोठ्या संकटाच्या नंतर. परंतु कुठे ना कुठे एवढं मोठं संकट आलेलं असताना सुद्धा दिव्यांग बांधवांकरिता, सिनियर सिटीजन, श्रावणबाळ निवृत्ती वेतनाचे लाभार्थी जे आहेत या सर्वांकरिता काम थांबलेलं नाही आहे, काम चालू आहे. काल एक दिवस सुट्टी होती आणि तीन दिवसाचा दुखवटा आहे. तर महत्त्वाचा विषय असा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगण्यासंदर्भातला की आता त्या पोर्टलवर सकाळपासून पाहिले असता तारीख चेंज नव्हती, परंतु आता थोड्या वेळ अगोदर पाहिले असता तिच्यावर आता तारीख वाढून तीस जानेवारी संध्याकाळी रात्रीपर्यंत पोर्टलवर प्रक्रिया सुरू असणार असल्या संदर्भाचं नोटिफिकेशन पॉपअप आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रो, याचा अर्थ असा होऊ शकतो की उद्या संध्याकाळपर्यंत त्यावर ही वितरणाची जी प्रक्रिया असणार आहे ती सुरू राहणार आहे आणि कदाचित अजून जर तारीख नाही वाढली, नवीन मेसेज तिथे नाही आला, उद्या संध्याकाळपर्यंत तो मेसेज जर गेला तर एकतीस तारखेपासून किंवा एक फेब्रुवारीला संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना, विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना त्यांच्या जानेवारी दोन हजार सव्वीसच्या महिन्याचं जे अनुदानाचं वितरण आहे ते वितरण सुरू होऊ शकते मित्रांनो. भलेही मग ते रविवार असो किंवा सोमवार असो, परंतु अजून आजचा तर दिवस गेला, उद्याचाही पूर्ण दिवस जाणार हे त्या संदेशद्वारे, नोटिफिकेशन पॉपअपद्वारे आता निश्चित झालेलं आहे. त्यामुळे आज आणि उद्या दोन दिवस तरी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असं कुठेही दिसत नाहीये. फक्त उद्याच्या संध्याकाळपर्यंत जर तो मेसेज तसाच राहिला आणि संध्याकाळी तो मेसेज गेला आणि तारीख वाढून जर आणखी नाही आली तर तुम्हाला एकतीस तारखेपासून वितरण सुरू होऊ शकते नेहमीप्रमाणे, असा एक आपण कयास अंदाज लावू शकतो मित्रांनो. तर मित्र हो, पोर्टलवर काय चालू आहे आणि तुमच्या मनामध्ये जो एक संभ्रम होता, खूप साऱ्या लोकांनी आज सुद्धा दिवसभरात विचारले की ही घटना घडलेली आहे, मुख्यमंत्री <clears throat> सुद्धा आज अंत्यविधीच्या कार्यक्रमाला गेलेले आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादाचं जे निधन झालेलं आहे त्यामुळे आता हे काम थांबू शकते, कदाचित आठवडाभर उशीर होऊ शकतो का असं लाभार्थ्याकडून मोठे हळू आवाजात काय हो ना पण विचारण्यात प्रश्न येत होते सकाळपासून. तर ती अपडेट आता मिळालेली आहे, ती अपडेट आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. मित्र, मी मान्य करतो आपणा सर्वांना एक फिक्स तारीख हवी असते, परंतु तुम्ही लक्षात घेण्याचा प्रयत्न करा मित्र, वरून जे काही असते, जसं काही अपडेट येतात तेच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो, याच्या व्यतिरिक्त जास्त आपल्याला दुसरं काही करता येत नाही.
या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आणि फक्त आम्ही जुळवलेली माहिती, मिळवलेली माहिती, अपडेट ती आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. या व्यतिरिक्त तुमच्या ज्या काही प्रश्न समस्या असतात त्यासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या, पत्रकारांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत तुमच्या वेदना, अडचणी, त्यामध्ये काय दुरुस्ती करता येऊ शकतात, ह्या साऱ्या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकतो. एवढं शक्य होऊ शकते तेवढे शक्य करतो मित्रांनो. त्यामुळे तारखा, वेळ हे तिथूनच वाढून येत असते. त्यामुळे समजून घेण्याचा प्रयत्न करत जा की आम्ही जर किंवा तारीख सांगितली, पोर्टलवरचा मेसेज संदर्भात काही माहिती दिली तर ती काही तुमची दिशाभूल करण्याकरिता नसते किंवा तुमची फसवणूक करण्याकरिता, तुम्हाला फेक माहिती देण्याकरिता, तुमचा मनस्ताप होण्याकरिता किंवा तुम्हाला राग यावा आणि तुम्ही परत रागाच्या भरामध्ये आम्हाला शिवीगाळी करावी, बॅड कमेंट करावे, आम्हालाही बॅड कमेंट ऐकावं नाही वाटत, वाचा नाही वाटत, तुम्हाला सुद्धा त्रास होईल असं आम्हाला काही वाटत नाही. या अगोदरसुद्धा आपल्या सर्व या पात्र योजनेच्या लाभार्थ्यांकरिता बऱ्याच वेळा आम्ही आंदोलन, उपोषण, मोर्चे मी काही काळ केलेले आहेत. त्यामुळे विश्वास ठेवा, थोडासा धीर धरा. ही सर्व प्रक्रिया झाल्यानंतर तुमच्या अनुदानाकरिता सुरुवात होणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ काही जास्त लांबवण्याचा प्रयत्न करत नाही आहे, थोडीच अपडेट होती ती आपणा सर्वांपर्यंत देण्याचा प्रयत्न केला. म्हटलं कसं आहे, या दुःखाच्या परिस्थितीमध्ये काम चालू आहे नाही आहे, तुमच्या मनामध्ये प्रश्न होते, कोणी अपडेट तुम्हाला देईल तरीसुद्धा सापळे अनिल सापळे सरांनी एक माहिती देण्याचा प्रयत्न सकाळीसुद्धा केलेला होता मित्रांनो. या काही वेळ अगोदरसुद्धा त्यांनी ती माहिती दिलेली आणि आता मी सुद्धा आपल्या सर्वांपर्यंत ही माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रो, आशा करतो ही अपडेट नक्कीच तुम्हाला थोडासा दिलासादायक वाटेल आणि धीर धरण्याकरिता मदत होईल. अजून दोन किंवा तीन दिवसापर्यंत आपले अनुदान येईल ही निश्चिती करण्याकरिता सुद्धा मदत येईल. तर भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या संजय गांधी निराधार आणि इतर योजनेच्या अनुदानाच्या महत्त्वपूर्ण अपडेट सोबत. तोपर्यंत धन्यवाद.